नमस्कार मंडळी, तर आज आपण औषधी गुणधर्म असलेला पेरूचा मस्त असा आंबट गोड चवीचा फ्रीजमध्ये सुद्धा 2 महिने छान असा टिकणारा चटकदार पदार्थ बनवतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 4 ताजे पेरू घेतलेले आहेत. आता वजनी म्हणाल तर हे अर्धा किलो पेरू मी इथं घेतलेले आहेत. त्यानंतर हे पेरू मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले. तर सर्वात अगोदर पेरूच्या आपण फोडी करून घेऊया. फोडी करत असताना पहिल्यांदा आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर देठाकडचा भाग कट करून घेऊया. पेरू आपला कट करून झाल्यानंतर आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. कधी कधी कीड लागलेली असू शकते, त्यामुळे पेरू आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. आपण आता याच्या फोडी करून घेऊया. तर अशा बारीक आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पेरूच्या फोडी करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या पेरूच्या फोडी वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये पेरूच्या फोडी घालायच्या आहेत. आपल्या पेरूच्या फोडी चाळणीमध्ये घालून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला पेरूच्या फोडी 5 ते 6 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा पेरू मस्त असा मौसूद वाफवून झालेला आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि हा पेरू आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा पेरू पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता हा मिक्सरमधून बारीक असा फिरून घेऊया. त्यासाठी पेरू मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पेरू मस्त असा बारीक फिरून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा गाळून घेऊया, म्हणजे यामधल्या बिया बाजूला निघतील. त्यासाठी इथं मी एक गाळणी घेतलेली आहे आणि त्याखाली एक भांडं ठेवायचं आहे. आता यावर आपल्याला बारीक केलेला पेरू घालायचा आहे. आता ह्या गाळणीमध्ये मी हा बारीक केलेला पेरू घालतीये. आता चमच्याच्या साहाय्याने याला मॅश करत करत छान असं गाळून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला पेरू गाळून झालेला आहे आणि वरती अशा बिया राहिल्यात, हे बघा. आणि खाली बघू शकताय मस्त असा स्मूथ पल्प इथे मिळालेला आहे. आपण आता हा मोजून घेऊया. तर एका वाटीच्या साहाय्याने हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी पल्प घालतीये. तर इथे बरोबर आपल्याला 1.5 वाटी पेरूचा पल्प मिळालेला आहे. त्यानंतर लगेचच हा मी पॅनमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर 1.5 वाटी आपला पेरूचा पल्प होता, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी साखर यामध्ये घालायची आहे. आता ही घातलेली साखर आपल्याला पल्पमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकताय पॅन मी अजून गॅसवर ठेवलेला नाहीये, खालीच ठेवलेला आहे. खालीच हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही साखर पल्पमध्ये छान अशी एकजीव करून झालेली आहे. आता हा पॅन मी गॅसवर ठेवतीये. आता ही साखर आपल्याला चांगली वितळवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. त्याला छान असं मिक्स करत राहूया. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये घातलेली साखर सगळी वितळलेली आहे, हे बघा. त्यामुळे मिश्रण असं पातळ वाटतंय. आता याला मिक्स करतच राहायचंय, जोपर्यंत आपलं हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत याला मिक्स करतच राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, हे बघा. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे आपला हा पदार्थ छान असा चटपटीत होईल. आता हा घातलेला लिंबाचा रस चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा लिंबाचा रस चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला थोडासा खायचा हिरवा रंग घालायचा आहे. आता रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला ना तरी सुद्धा चालेल. आता हा घातलेला रंग देखील आपण चांगला मिक्स करून घेऊया.
आपला हा रंग चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचंय, म्हणजे आपल्या पदार्थाला मस्त अशी चकाकी येईल आणि पॅनला देखील खाली चिकटणार नाही. आता हे तूप देखील आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर तूप आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत चांगलं परतत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, इतकंच आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. तर मला सुरुवातीपासून तर आतापर्यंत 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत हे मिश्रण घट्ट करण्यासाठी. आपण आता हे तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण आपल्या ताटामध्ये काढून झालं की उलथाणीच्या साहाय्याने हे आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचंय. मिश्रण आपल्या ताटामध्ये एकसारखं थापून झालं की यावर आपल्याला थोडेसे मगज बी लावून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी 1 तासभर आपण बाजूला ठेवूया. तर इथे 1 तास झालेला आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं सेट झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी वडी आपली निघालेली आहे, कुठेही प्लेटला चिकटलेली नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. तर इथे आपल्या आंबट गोड चवीच्या पेरूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 महिने छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.